नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. पूरग्रस्तांना 1 लाखाची मदत करा, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस साहेबराव कांबळे साहेब यांची मागणी. उमरखेड तालुक्यामध्ये अतिवृष्टीने खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या नुकसानीला भरपाई म्हणून शासनाने 1 लाखाची मदत जाहीर करावी, असे पत्रकार परिषदेमध्ये कांबळे साहेब यांनी सांगितले. उमरखेड या पत्रकार परिषदेला उमरखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दत्तराव शिंदे, शहराध्यक्ष नंदकिशोरजी अग्रवाल, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर, तालुका समन्वयक प्रेमराव वानखेडे, सोशल मीडिया प्रमुख गजानन भारती व इतर उपस्थित होते. त्यांनी गरज नसताना जलविद्युत प्रकल्प उभारण्याची काही गरज नाही. सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प हा खूप वर्षापासून मागणीला जोर धरत आहे, परंतु शेतकऱ्यांना याची काही गरज नाही. गरज नसताना प्रकल्प उभारणे हे काही उचित नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा जिथं नुकसान झाले त्यांना भरपाई तात्काळ जाहीर करावी, असे पत्रकार परिषदेत साहेबराव कांबळे साहेब यांनी सांगितले. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
तुमचं दुकान आहे, त्या दुकानातून माल बाहेर गोरगरिबाला द्या. आमच्याकडे दुकान नाही ना, आमचं दुकान असतं तर आम्ही खुले दरवाजे केले असते. दुकान आहे, दरवाजे खुले करा, मोठे मनानं खुले करा आणि शेतकऱ्याला मदत करा. रस्त्याचं मजबूतीकरण केलं पाहिजे, विकास झाला पाहिजे. आमच्या पक्षाची नीती तीच आहे आणि ते झाला पाहिजे. उदाहरण जर सांगायचं झालं तुम्हाला, दराटीचा मेन रस्ता, दराटी फाटा म्हणजे ते किनवटला जाणारा रस्ता, ते शिवाजीनगर 2 इथपर्यंतचा रस्ता 1.5 वर्षापूर्वीचा मंजूर आहे. आतापर्यंत एक साधा गिटीचा दगड सुद्धा तिथं टाकलेला नाही, गिटीचा खडा सुद्धा टाकलेला नाही. याला विकास म्हणायचा का? बंदी भागात जा तुम्ही, आता रस्ते कसे आहेत, पैदल चालता येत नाहीत असे रस्ते आहेत, याला विकास म्हणायचा का? 15 वर्षे 11 वर्षे सत्ता तुमच्या हातात आहे, याला विकास म्हणायचा? अरे आमच्याकडं नव्हतं काहीतरी, आम्ही एक तुम्हाला रस्ता मंजूर करून दिला, एक सॅम्पल दाखवलं की जेवली टू मुरळी रस्ता आम्ही डांबरीकरणाचा मंजूर करून दिलाय जिल्हा परिषदेकडून. मान्य आहे तुम्हाला? तुम्ही जाऊन बघा, ते आम्ही मंजूर करून दिला. फॉरेस्टची, वाईल्ड लाईफची परवानगी आणली, बजेट लॅब झालं, त्याला पुनर्जीवित केलं आम्ही. आम्हाला माहीत आहे ते कसे कोण्या हेडखाली होतं ते केलं, आम्ही रस्ता पूर्ण करून दिला. तुम्ही एक तरी रस्ता पूर्ण करून द्या ना त्या बंदी भागातला. काही लोक तर बंदी भागातले जाऊ आहेत, ते करा ना तुम्ही. कोण नाही म्हणलं तुम्हाला? सत्ता तुमच्या हातात आहे, पैसा तुमच्या हातात आहे, वाईल्ड लाईफच्या परवानग्या तुमच्या, फॉरेस्टच्या परवानग्या तुमच्या हातात आहे, तर हे तुम्ही करा. तुम्हाला कोण अडलं? तुम्ही विकास करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. काही नाही, आम्हाला विरोध करायचा नाही विकासासाठी, पण लोकांना मदत झाली पाहिजे एवढीच आमची रास्त मागणी आहे.
सर, उमरखेडच्या कॉलेजला जाताना आता शाळकरी जे मुलं आहेत,
कलेक्टरला निवेदन देणार, डेप्टी कलेक्टरला निवेदन देणार, शासन स्तरावर निर्णय देणार, आम्ही हे परिपत्रक आमचं देणार, त्यांना निवेदन देणार आणि विनंती करणार की हे तात्काळ दुरुस्त करा.
बऱ्याच कामाला सरकारनं इश्यू केलेल्या आहेत, परंतु ते कामं पूर्ण झालेली नाहीत. ते जर 2 वर्षाच्या आत कामं पूर्ण झालेले नसतील तर ते कामं लॅप्स होतात, हा शासन निर्णय आहे. परंतु काय होतं, कामं मंजूर करायची आणि इलेक्शन आले की नारळ फोडायचं. तसंच आमदार महोदयांनी एक प्रश्न उपस्थित केला. आम्हाला कुठं भेटले होते आमदार साहेब रे? परजण्याला भेटले आणि सांगलं, कांबळे साहेब आम्ही धरण आता रद्द करणार आहोत. अरे तुम्ही धरण तुम्हाला कोण करा म्हणलंच कोण होतं म्हणून तुम्ही रद्द करणार आहात आणि तुमच्या हातात आहे का रद्द करायचं? तुम्ही मागणी केली, संपला विषय. तुम्ही फक्त आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका तोंडावर आल्यात म्हणून लोकांची, शेतकऱ्यांची, कष्टकरी माणसांची सहानुभूती मिळावं म्हणून धरण रद्द करतो असं म्हणतात, पण तसा प्रकार होणार नाही, सगळे होतात. बऱ्याच कामाला सरकारनं इश्यू केलेल्या आहेत, परंतु ते कामं पूर्ण झालेली नाहीत. ते जर 2 वर्षाच्या आत कामं पूर्ण झालेले नसतील तर ते कामं लॅप्स होतात, हा शासन निर्णय आहे. परंतु काय होतं, स्वार्थ आहे, शेतकऱ्यांचा फायदा नाही, शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही आहोत.
आमदाराचं आहे की नाही?
शेतकऱ्याची मागणी सुद्धा त्याच्यात नाही की हे धरण करावं म्हणून.
पण त्या प्रकल्पाची निर्मिती तुमच्या काँग्रेसच्या काळात झाली.
आम्ही काँग्रेसने रद्द केली 2009-11 मध्ये,
रद्द केली नाही, तुम्ही स्थगित केली, ते रद्द कुठं केली?
स्थगित केली. आताही म्हणतो आम्ही स्थगित करा, नंतर रद्द करा. आताही म्हणतो आम्ही रद्द करा ते,
ऑन पेपर ते स्थगित आहे, रद्द नाही.
आताही म्हणतो आम्ही ते रद्द करा, काय अडचण नाही. आम्ही तर शेतकऱ्याच्या बाजूने आहोत.
1965 मध्ये 35,000 हेक्टर जमीन शेतकऱ्यांना येणार होती. हे धरण झालेलं 65 मध्ये हा रद्द होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण होतं की त्याच्यामध्ये फॉरेस्टची लँड चालली होती. पुन्हा प्रस्ताव सादर झाला, फॉरेस्टची लँड जाणार नाही अशी तरतूद केली, फॉरेस्टची लँड काढली, तरीही सिंचन क्षमता 35,000 हेक्टर एवढी राहणार होती. तो प्रकल्प झाल्यावर जमीन तर लागणार, मग गावं कशी कमी होतील? आणि कुठल्याही कामामध्ये आता तुम्ही सगळेच अनुभवी आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा अनुभवी लोक आहात, त्याच्यात तरतूद करायची असते. आज फक्त ते हेड ओपन करून त्याच्यामध्ये 10 रुपये टाकून ठेवा, ही बजेट तयार करतानाची प्रोसिजर आहे. जसं जसं काम पुढे जाते त्याच्यावर निधी वाढत जाते. त्यामुळे जाणारं क्षेत्र आता बरेच त्याच्यावर विषय येतात की बा ही जमीन गेली तर त्याच्या 5 पट मोबदला मिळेल, 4 पट मोबदला मिळेल. ज्या शेतकऱ्यांचे 2 आणि 3 एकरच ज्यांच्याकडे जमीन आहे ती 3 एकर आज पाण्याखाली गेलेली आहे, त्याला 25 आणि 30 लाख भेटले, त्याला शेतीशिवाय दुसरं काहीच येत नाही, त्यांना करायचं काय? आणि गाव सोडून गेल्यावर त्या माणसानं राहायचं कुठे? भलेही जसं कांबळे साहेबांना अतिशय मार्मिकपणे सांगितलं की वाढते सगळं जमीन वाढत नाही, आज जमीन भेटतच नाही, तुम्ही घ्यायला गेले तर भेटत नाही जमीन.
इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि सगळ्यात मोठा याच्यात, ज्याला मी म्हणेल की सगळ्यात मोठं याच्यात अडचणीचा विषय असा आहे की त्या प्रकल्पाचा जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना कुठलाही फायदा नाही. वीज निर्मिती होईल ते इंडस्ट्रीयल वापरासाठी होईल. घरगुती किंवा शेतीसाठी ही वीज देणार आहेत का, तर नाही देणार. इथल्या शेतकऱ्यांना देणार आहेत का, तर नाही देणार. इथल्या एरियामध्ये इंडस्ट्रीज आहेत का, तर तेवढ्या मोठ्या इंडस्ट्रीज नाहीत, हे कुठेतरी बाहेर जाणार. माझा अभ्यास कमी जास्त असेल, तुम्ही अभ्यास करून याच्यावर रिसर्च करावं असं जे असं सांगण्यापेक्षा, पण माझा अभ्यास म्हणतात 1 मेगावॅट युनिट तयार करायला 5 ते 6 कोटी रुपये लागतात.
कांबळे साहेबाला.